आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
दरोड्याच्या गंभीर गुन्ह्यातील परागंदा आरोपीस जेरबंद करून त्यांच्याकडून घरफोडीचे दोन गुन्हे उघड करण्यात मिरज ग्रामीण पोलिसांना यश आले असून दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. मिरज ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केली असून देवेंद्र उर्फ देवा उर्फ गवंड्या शंकर काळे याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून दोन लाख बारा हजार रुपये किमतीचे चौतीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण, त्रेसष्ट हजार रुपये किमतीचे पस्तीस मनी असलेले एक तोळा वजनाचे सोन्याची बोरमाळ पोलिसांनी जप्त केली आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी गुन्हे प्रकटीकरण विभागाकडील अधिकारी आणि अंमलदार यांचे पथक मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी अभिलेखावरील रेकॉर्डवरील आरोपींचा शोध घेत असताना आणि पेट्रोलिंगच्या दरम्यान खास बातमीदारांकडून बातमी मिळताच दरोड्याच्या गुन्ह्यातील परागंदा असलेला आरोपी देवेंद्र उर्फ देवा उर्फ गवंड्या शंकर काळे हा टाकळीकडून मालगावकडे येणार असल्याची माहिती मिळाली. लगेचच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने रोडवर सापळा लावून आरोपीला ताब्यात घेऊन अटक केली. देवेंद्र उर्फ देवा उर्फ गवंड्या शंकर काळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून याने एक महिन्यापूर्वी भोसे गावातील बंद घराचे कडी कोयंडा तोडून रोख रक्कम आणि एक सोन्याची बोरमाळ चोरून नेली असल्याचे आरोपीने सांगितलंय. तसेच पंधरा दिवसांपूर्वी मालगाव येथील शेतीतील वस्तीवर असलेले बंद घराचे कडी कोयंडा तोडून एक सोन्याचं गंठण चोरून नेलं असल्याचे सांगितले. देवेंद्र उर्फ देवा उर्फ गवंड्या शंकर काळे याच्याकडून लपवून ठेवलेले सोन्याचे दागिने पोलिसांनी जप्त केले असून देवेंद्र उर्फ देवा उर्फ गौड्या शंकर काळे याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने काळे याला दिनांक सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. हा आरोपी रेकॉर्डवरील असून यापूर्वी मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे दरोड्याच्या गुन्ह्यात तो परागंदा होता. या आरोपीकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत.
मी इन्स्पेक्टर तळेकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. दिनांक चोवीस फेब्रुवारी अ, रोजी मालगाव टाकळी रस्त्यावर दोन हजार अठराच्या दरोड्यातील एक गुन्हेगार तिथे येणार असल्याची बातमी आम्हाला मिळाली. लागलीच आम्ही पथक तयार करून त्याच्यावर टेहळणी दबा धरून बसले. संध्याकाळी त्यास आम्ही अटक केली. त्याचं नाव आहे देवेंद्र उर्फ गवड्या शंकर काळे, वय वर्ष सव्वीस वर्षे. तर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी आपल्या हद्दीमधील दोन घरफोडीचे गुन्हे केल्याचे अ, निष्पन्न झालेले आहे. त्यामध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजारे हजाराचे चार तोळे वजनाचे दागिने आम्ही त्याच्याकडून हस्तगत केलेले आहेत. तसेच आम्ही दोन हजार अठराच्या गुन्ह्यामध्ये, दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये त्याला आम्ही कोर्टामध्ये पेश करत आहोत.
आणखीन आणखीन कोणी?
आणखी काही गुन्हे त्याच्याकडून त्याच्याकडून निष्पन्न होण्याची शक्यता आहे.